शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघते, लाडक्या बहिणींना मिळणार एक लाखांपर्यंत विशेष कर्ज, दीड हजारांच्या मानधनातून हप्ते वळते होणार. पुढली मोठी बातमी निघते, वेळेआधीच तीन राज्यांना पीएम किसानचा एकवीसवा हप्ता जारी, पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात. पुढली मोठी बातमी निघते, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा शासनाला इशारा, ई पीक नोंदणी रद्द करा. पुढली मोठी बातमी निघते, मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सातशे एकवीस कोटी रुपयांचा मदत निधी जाहीर, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांनी नुकसानीचे फोटो पाठवू नये, तुमच्या शेतात होणार पंचनामा, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, लातूरमधून अतिवृष्टीचे पैसे मिळाले नाहीत, कृषी अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये शेतकऱ्याचा जीवन संपवण्याचा प्रयत्न. पुढली मोठी बातमी निघते, अकोल्यामधून गंगामाई रुसली, दहा एकर शेतातील पिकं आडवं झाली, अकोल्यातील शेतकरी उद्ध्वस्त. पुढली मोठी बातमी निघते, जळगावात शेतकऱ्यांना ऑगस्टमधील पीक नुकसानीची दहा कोटी रुपये मदत, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, बीडमध्ये पावसाचा कहर, धनंजय मुंडे होडीतून प्रवास करत गावकऱ्यांच्या भेटीला. पुढली मोठी बातमी निघते, चिंता वाढली, राज्यात अस्मानी संकट आणखी गडद होण्याची भीती, मराठवाड्यातही मुसळधार पावसाचा अंदाज कायम. पुढली मोठी बातमी निघते, अस्मानी संकटात कर्ज वसुलीसाठी दिवाणी न्यायालयाची नोटीस, पाण्यातल्या सोयाबीनमध्ये शेतकऱ्यांनी फोडला हंबरडा. पुढली मोठी बातमी निघते, हिंगोलीतील पीक विमा कंपनी कार्यालयाची तोडफोड, क्रांतिकारी शेतकरी संघटना आक्रमक. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना तातडीनं मदत करा, मनोज जरांगेंची सरकारकडे मागणी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे, हिवाळी अधिवेशनात मिळणार कर्जमाफीची मोठी भेट, सरकारकडून हालचालींना वेग, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.